वेली पशु पाखरे यांसी गोष्टी करू. घुसमटलेला श्वास इथल्या सिमेंटच्या जंगलात. मुंबईची स्थिती आहे. घुसमटलेला श्वास इथल्या सिमेंटच्या जंगलात, कासावीस झालेला जीव धकाधकीच्या जगण्यात, होऊन मोकळे थोडेसे निसर्गात या फिरू. निसर्गा वाचुनी जीवन नाही इतके ध्यानी धरू. झाडे वेली पशु पाखरे यांसी दोस्ती करू. शुद्ध मनाने अंतकरणाने एक झाड लावू. शुद्ध मनाने अंतकरणाने एक झाड लावू. सांभाळ करूया मानून त्यासी आपला सख्खा भाऊ. सांभाळ करूया मानून त्यासी आपुला सख्खा भाऊ. बनेल सांगाती तो आपुला होऊन मोठा तरू. निसर्गा वाचुनी जीवन नाही इतके ध्यानी धरू. झाडे वेली पशु पाखरे यांसी दोस्ती करू. तोडणार ना कधीही वृक्ष लावू त्यांना माया. तोडणार ना कधीही वृक्ष लावू त्यांना माया. फळे फुले अन बरेच काही झाड देते छाया. वृक्ष संवर्धनाचा नारा आम्ही मनोमन स्मरू. वृक्ष संवर्धनाचा नारा आम्ही मनोमन स्मरू. निसर्गा वाचुनी जीवन नाही इतके ध्यानी धरू. झाडे वेली पशु पाखरे यांसी गोष्टी करू. झाडावरती बसून पक्षी करतील गुंजन आनंदाने. झाडावरती बसून पक्षी करतील गुंजन आनंदाने. कान होतील तृप्त अमुचे निसर्गाचे ऐकून गाणे. निसर्गाचे ऐकून गाणे. निसर्गाचे हित जपण्या लढा आमुचा सुरू. निसर्गाचे हित जपण्या लढा आमुचा सुरू. निसर्गा वाचुनी जीवन नाही इतके ध्यानी धरू. निसर्गा वाचुनी जीवन नाही इतके ध्यानी धरू. झाडे वेली पशु पाखरे यांसी दोस्ती करू. झाडे वेली पशु पाखरे यांसी दोस्ती करू.